नमस्कार मित्रांनो, सन 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना ekyc करण्याचे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात आले आहे. या अंतर्गत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, ekyc तुम्ही तुमच्या मोबाईलद्वारे करू शकतात किंवा त्यासाठी दुसरा पर्यायसुद्धा इथे देण्यात आलेला आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, महत्त्वपूर्ण माहिती आहे. आणि चॅनल नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येतो. राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवरती नोंदणीकृत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये, तर 0.2पेक्षा जास्त क्षेत्रातील प्रति हेक्टरी 5000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादित अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांच्या 7/12 उतार्यावरती कापूस सोयाबीनची नोंदणी आहे, तसेच वनपट्टाधारक शेतकरी ज्या गावातील भूमी अभिलेख संगणकीकरण झाले नाही अशा गावातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी यांना हा लाभ देण्यात येणार आहे. तर हा अनुदान कशामार्फत देण्यात येणार आहे? तर मित्रांनो, हे अर्थसहाय्य खातेधारकाच्या आधार संलग्न बँक खात्यात DBTच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत किंवा PM किसान योजनेअंतर्गत तुमच्या खात्यावरती 2000 रुपये जर येत असतील म्हणजे तुमची ekyc पूर्ण करण्यात आलेली आहे. जर तुम्हाला नमो शेतकरी किंवा PM किसानचे जर पैसे येत नसेल तर तुम्हाला ekyc करणे आवश्यक असणार आहे. तर ekyc कोणत्या पोर्टलवरती करायची आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवत आहे. ज्या शेतकऱ्यांचे ekyc करायचे आहे ते स्वतः या पोर्टलवरती जाऊन OTPच्या माध्यमातून तुम्ही ekyc करू शकता. तर कसे करायचे आहे, तुम्हाला या पेजवरती येऊन डिस्टमेंटल स्टेटस हे दिसत आहे, इथे तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे. शेतकऱ्याने आपला आधार कार्ड क्रमांक टाकावा, त्यानंतर मोबाईलवरती प्राप्त OTPद्वारे पूर्ण तुमची डिटेल इथे दिसेल, त्यानुसार तुमचा हा ekyc पूर्ण करावा. ठीक आहे. जर तुम्हाला इथून जर ekyc होत नसेल किंवा तुमचं हे पोर्टल ओपन होत नसेल त्यासाठी कृषी विभागाअंतर्गत दुसरं नियोजन करण्यात आलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांची यादी गावात प्रदर्शित करण्यात आलेली आहे या शेतकऱ्यांनी संबंधित कृषी सहाय्यक संपर्क साधावा.
कृषी सहाय्यक यांचे लॉग इनमध्ये उपलब्ध सुविधेद्वारे संबंधित खातेधारकाचा आधार संलग्न मोबाईल क्रमांकावर येऊन OTPच्या माध्यमातून eKYC करतील. त्याचबरोबर बायोमेट्रिकच्या माध्यमातून सेवा सुविधा केंद्रित CSC जाऊन सुद्धा eKYC तुम्ही करू शकतात. तरी शेतकऱ्यांनी तात्काळ eKYC करून घ्यावे असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात आलेले आहे. अधिक माहितीसाठी नजीकच्या कृषी कार्यालयाशी संपर्क साधा असे आवाहनसुद्धा कृषी विभागामार्फत करण्यात आलेले आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ऑफिशियल पेजवरती जर तुमचं eKYC होत नसेल तर तुम्ही जवळच्या कृषी विभागाअंतर्गत तुम्ही जाऊन हे eKYC करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.